आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जागतिक महिला दिनानिमित्ताने कृषी कन्या एक महिला म्हणून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या युक्तीप्रमाणे ते सामाजिक कार्य करत असतात. महिला दिनानिमित्ताने मोलमजुरी, शेती कामे करणाऱ्या महिलांनी देखील महिला दिनाचा आनंद घ्यावा या उद्देशाने सेंद्रिय शेतीच्या प्रवर्तक लक्ष्मीताई मधुकर मोरे यांच्या संकल्पनेतून 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने महिलांना साडी, गुलाब पुष्प देऊन त्यांचे महिला दिनाचे स्वागत केले. त्याचबरोबर त्यांना मिठाई वाटप करण्यात आली. गरीब व श्रीमंत यांची भावना दूर करण्याचा प्रयत्न केला. गरीब व मेहनती महिलांबरोबर महिला दिन साजरा करण्याचा आनंद काहीतरी देवगुणीच असल्याचे मत लक्ष्मीताई मोरे यांनी बागलाण वृत्तांतचे प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. इतक्या वर्षातून पहिल्यांदाच महिला दिनानिमित्ताने काहीतरी भेटवस्तू मिळाली आणि महिला दिन साजरा केल्याचा आनंद लक्ष्मीताई मोरे यांच्यामुळे अनुभवायला मिळाला. आमच्यासारख्या शेतीकाम करणाऱ्या महिलांना मिळेल असे भावनिक उद्गार चौदाणे येथील शेतमजूर महिला यांनी यावेळी काढले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.